Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनते मस्त चमचमीत गाडीवर मिळतो तसा भुर्जी पाव. नेहमीचीच रेसिपी आहे, जशी आपण घरी बनवतो तशीच साधी रेसिपी आहे, पण थोडीशी वेगळी पद्धत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण स्ट्रीट स्टाईल भुर्जी बनवतोय म्हणून एखाद्या पसरट भांड्यात किंवा तव्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्याचबरोबर अद्रक आणि लसूण ठेचून टाकलेला आहे आणि याला व्यवस्थित हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. लसूण परतून झाला की त्याच्यामध्ये चार मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि या कांद्याला आपण छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी इथे पाच अंड्यांची भुर्जी बनवते, तर सर्व साहित्य त्याच हिशोबाने वापरते. कांदा छान लालसर परतून झाला की त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. गाडीवाले भुर्जीसाठी फारसे मसाले नाही वापरत, तर त्यामध्ये फक्त थोडीशी धणे पावडर टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकून सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत. थोडंसं परतून घ्यायचं आहे, पण गाडीवरची भुर्जी आहे ना आपली ही, तर पावभाजीचा जो मॅशर असतो ना त्याने हे सर्व मसाले व्यवस्थित मॅश करून एकजीव करायचं आहे. भुर्जीसाठी सर्व मसाले व्यवस्थित छान भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये एक एक अंडी फोडून टाकायची आहे. अंडी टाकताना गॅस हा कमी करायचा आहे. सर्व अंडी टाकल्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गॅस मोठा करायचा आणि पटकन परतून सर्व अंडी मसाल्यांमध्ये एकत्र करून घ्यायची. अंडी शिजून मिश्रण कोरडं होत आलं की यामध्ये एक चमचा बटर टाकायचं आहे, थोडंसं मिश्रण मिक्स करायचं आहे आणि मॅशरने भुर्जीला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. गाडीवरच्या भुर्जीला जो टेक्स्चर असतो ना तो यामुळेच येत असतो, व्यवस्थित मॅश केल्यामुळे. तर हे बघा, आपली मस्त चमचमीत भुर्जी तयार झालेली आहे.
भुर्जीवर थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला आपण थोडंसं असं बाजूला करून घेऊयात. पॅनमध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे आणि पाव मधोमध कट करून पावाला व्यवस्थित याच पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे. गाडीवर मिळतो तसा स्ट्रीट स्टाईल मस्त चमचमीत भुर्जी पाव तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.